नमस्कार. zilhaparishad ahilyanagar आणि umedabhiyan महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित saijyotiyatra2025च्या निमित्ताने आज इथे आलो आहोत आपण. या ठिकाणी अनेक महिलांचे वेगळे स्टॉल्स आहेत. काही घरगुती बनवलेले पदार्थ असतील किंवा काही घरगुती आपल्याला दैनंदिन जीवनात उपयोगी असलेले काही वस्तू असतील, यांच्या निर्मिती कौशल्य, त्यांच्या निर्मिती कौशल्याने बनवलेले या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी जे काही स्टॉल्स उभारले आहेत त्यासाठी अनेक नागरिक इथे खरेदीसाठी सुद्धा येत आहेत. काही वेगळे खाद्यपदार्थ आहेत त्यांची मेजवानी घेण्यासाठी सुद्धा येत आहेत. तर खरोखर हे जे अभियान आहे umedabhiyan, यातच सगळा अर्थ दडला आहे. महाराष्ट्र शासनाचा umedabhiyan याच्या माध्यमातून अनेक महिलांना, महिला बचत गटांना प्रोत्साहन करण्यासाठी ही साईज्योती यात्रा दरवर्षी नगरमध्ये आयोजित होते आणि महाराष्ट्रात सुद्धा वेगळ्या ठिकाणी असते. आज आपण वेगळ्या स्टॉल्सला व्हिजिट करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत नेमकं ज्या महिलांना या माध्यमातून रोजगार मिळाला आहे त्या महिलांची प्रतिक्रिया काय आहे. चला तर
खूप चांगला अनुभव आला आहे. इथे शिकायला खूप काही मिळालं आहे आम्हाला. महिलांना प्रत्येकीला यायला पाहिजे, त्यांनी इथं एकदा चान्स सगळ्यांना पण मिळायला पण पाहिजे, कारण अनुभव खूप चांगले येतात इथे. मी पहिल्यांदाच घराबाहेर निघलेले आहे. माझा खूप चांगला अनुभव, एक्सपिरियन्स आला आहे मला इथे, की यामधून आपल्याला बरंचसं काही शिकण्यासारखं खूप काही आहे इथे उमेद अभियानामुळे. तर मला वाटतं प्रत्येक महिलेने यायलाच पाहिजे आणि करायलाही पाहिजे हे सगळं काही.
नमस्कार. तुम्हाला मला हे विचारायचं आहे की तुम्ही गोशाळेच्या सोबत असे काही पदार्थ बनवा, मला याबद्दल थोडीशी उत्सुकता आहे आणि आपल्या बाकीच्या प्रेक्षकांना पण सांगा एक कशी निर्मिती केली जाते आणि याला कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय आता.
हे गोशाळेच्या माध्यमातून आपण बनवतो. हे एक याच्या मागे एक कारण आहे की याच्यामागे गोसेवा पण होते आणि हे आपण देशी गायच्या शेणापासून बनवतो. शेण, गोमित्र, गावरान तूप, भीमसेनी कापूर असं याच्यात नॅचरली जेवढं पण आपल्याला यूज करता येईल त्याच्यात आपण यूज केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हवन सामग्री टाकतो फ्लेवरसाठी, कारण आपण आत्ता बघतो की जे पण लोक यूज करताय ते चंदन, मोगरा वगैरे ते सगळं केमिकल आहे. तर आपण त्याच्यासाठी आपण त्याच्यावर मार्ग म्हणून आपण जेवढं नॅचरल भेटन हवन सामग्री, लोबान, कापूर, नागरमोथा हे जे आपण नॅचरली जेवढं भेटतो ते याच्यामध्ये ॲड करतो. आणि ह्याच्यातून प्रत्येक बॉक्समागे 1 रुपया हा गोशाळेला दान जातो. Thank you.
नक्की खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शेवटचं विशेष तुम्हाला जेव्हा, कारण व्यवसाय सगळेजण करतात, पण व्यवसायानंतर तुम्ही पुन्हा ज्या गोशाळेपासून याची निर्मिती केली जाते त्याला तुम्ही पुन्हा प्रत्येक प्रोडक्ट मागे, प्रत्येक खरेदीमागे 1 रुपया तुम्ही त्यांना गोशाळेसाठी दान करता. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि सगळ्यांनी यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
यातून आम्हाला म्हणजे असे बाहेर जाण्याची संधी भेटली. मार्केटिंग कसं, जे मार्केटमध्ये कसं महिलांना प्रोत्साहन भेटतं, विकण्याचा त्यांना अनुभव येतो.
मी नववीमध्ये शिकत आहे. आम्ही सगळे फ्रेंड सर्कल आम्ही आलो होतो. आले आले आम्ही पहिले खायच्या स्टॉलमध्ये गेलो. खायला एकदम सगळीकडं उत्कृष्ट होतं, पण मला सगळ्यात जास्त तिथं धपाटे होते, ते खूप आवडले. F73 म्हणून आहे, खूप उत्कृष्ट धपाटे होते. आणि आम्ही शॉपिंग केली, शॉपिंगला पण बरंचसं काही घेतलं. मम्मी पप्पा पण आलेले आहेत आणि मस्त आहे. आम्ही आज फर्स्ट टाईम आलो, कालपासून चालू झालेलं आहे. ठीक आहे, thank you.
तुळशीपासून ॲलोवेरा याच्यापासून आपण साबण बनवलेली आहे. तर डाग, पिंपल्स वगैरे, स्किन तेज पण येतो स्किनवर, स्किन नितळ होते, त्याच्यासाठी डाग जातात चेहऱ्याचे, केसांसाठी पण आपण ही साबण वापरू शकतो. आणि आपण इथं साई ज्योतमध्ये जे स्टॉल उपलब्ध झाला आहे त्याच्यामुळे मला संधी भेटली का याच्यापुढे आपण कसं विक्री करू शकतो बा, आणि विक्री पण व्यवस्थित झाली.
महानगरपालिकेतर्फे मी इथे साई ज्योती या एक्झिबिशनमध्ये स्टॉल लावलेला आहे आणि माझे सगळे जे आहेत तुम्ही बघताय त्याप्रमाणे सगळे हर्बल प्रोडक्ट्स आहेत. फक्त पावडर फॉर्ममध्ये आम्ही हे डेव्हलप केलेले आहेत स्किन आणि हेअरसाठी. यामध्ये विदाऊट केमिकल तुम्ही हे सगळे प्रोडक्ट वापरू शकता. सगळे ISO certified आहेत आणि लॅब टेस्टेड आहेत. जरूर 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 आमच्या स्टॉलला भेट द्या. स्टॉल नंबर 12, साई ज्योती सकल एक्झिबिशन, तांबटकर मळा, नगर.
यावर्षी आपण साई ज्योती सरस हे विभागीय पातळीवर घेतोय. यामध्ये नाशिक विभागातले आपले नंदुरबार असेल, धुळे असेल, जळगाव असेल या भागातले बचत गट तर आलेलेच आहेत, परंतु सातारा, औरंगाबाद येथूनही कलाकुसरीच्या वस्तू घेऊन आमच्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. विशेषतः साताऱ्यामधून आलेले सॉफ्ट टॉईज असे वस्तू आहेत. त्याच्यानंतर टेराकोटा मातीच्या ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या वस्तू साताऱ्याहून आलेल्या आहेत. जळगाववरून विशेष आपण जो जळगावचा जो स्पेशल पापड आहे, खानदेशी मांडे आहेत, अशा प्रकारचे खाद्यपदार्थ देखील उपलब्ध आहेत. मी या माध्यमातून नगरकरांना एवढीच विनंती करतो की ग्रामीण भागातील महिलांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या वस्तूंना चांगलं मार्केट आणि बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठीचा हा प्रयत्न महाराष्ट्र शासनाचा आहे. आपण मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला भेट द्यावी, त्यांचं प्रोत्साहन त्यांना द्यावं ही विनंती आहे. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद जगताप साहेब. नक्कीच का महाराष्ट्र शासन तर महिलांना आत्मनिर्भर होण्यासाठी पाऊल टाकतंय, महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी असं एक उमेद अभियानाच्या माध्यमातून नवं पाऊल उचलतंय. त्यासाठी आपण सुद्धा काय ते प्रोत्साहन देऊयात. आणि नगरकरांनो, तुम्हाला विनंती आहे की एकदा इथे भेट द्या आणि या महिलांनी केलेल्या वेगळ्या प्रदर्शनासाठी आपल्याला प्रोत्साहन द्या. Thank you.